रणरागिनी फाउंडेशनचा भव्य महिला सक्षमीकरण महोत्सव संपन्न. नगर येथील रणरागिनी फाउंडेशन संचलित महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त ट्रेनिंग सेंटर आणि इन्स्टिट्यूट यांच्या वतीने वडाळा भैरोबा येथे महिला सक्षमीकरणासाठी भव्य उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात गोरगरीब व सर्वसामान्य महिलांसाठी मोफत तसेच अल्पदरात ब्युटी पार्लर, शिवणकला आणि इतर व्यावसायिक कोर्सेस सुरू करण्यात आले. त्याचा शुभारंभ करण्यात आला. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आयोजित या कार्यक्रमात केवळ प्रशिक्षणच नव्हे तर डान्स, रॅम्प वॉक, खेळ, मनोरंजक स्पर्धा आणि मार्गदर्शन सत्र देखील घेण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन रणरागिनी फाउंडेशनच्या अध्यक्षा रोहिणी पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. मान्यवर महिलांचा फेटा बांधून आणि गुलाबाचे झाड देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जयश्री पोटे, ज्योती पोटे, मोहिनी पवार, बेबी काळे, वैशाली थोरात, वैशाली मोटे, मनोज गोयल, ऋषिकेश पवार, विजय जाधव यांसह फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन रणरागिनी फाउंडेशनच्या नेवासा तालुका अध्यक्ष वैशाली थोरात यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष वैशाली मोटे यांनी मानले. वडाळा भैरोबा पंचक्रोशीतील शेकडो महिलांची लक्षणीय उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. रणरागिनी फाउंडेशनचा हा उपक्रम महिलांच्या स्वावलंबनासाठी एक मोठा टप्पा ठरणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.